जयश्रीताई इतक्या पोटतिडकीनं त्यांनी सगळं सांगितलं. मला असं वाटतं की ज्यांच्या लेखणीतनं हे उतरलेलं असतं ना, तीच ही वेदना समजून घेऊ शकते आणि तुमच्यापर्यंत त्याच संवेदनशीलतेनं पोहोचवू शकते. जयश्रीताई, तुमच्या या संपूर्ण लेखनासाठी आमच्या सगळ्यांच्या वतीनं आदरपूर्वक एकदा दाद देऊया आणि तुषारदादाला उदंड शुभेच्छा की पुढचं सगळं आयुष्य तुझं उत्तम होऊ दे दादा, अशीच मनापासून सदिच्छा. त्यांनी जो उल्लेख केला की स्वामींचा आशीर्वाद, जयश्रीताई सांगत असताना अस्वस्थ वाटत होतं खूप आतून. खरोखरच स्वामींच्या एका चरित्रात अशी गोष्ट आहे की स्वामी एकांच्या घरी जातात आणि ती बाई म्हणते की माझ्याकडे द्यायला काही नाही, म्हणजे किती नाही, तर तिच्या घरात पाणी सुद्धा द्यायला नसतं, तेही कोणी समाज तिला देत नाही. ती म्हणते माझ्याकडे फक्त अश्रू आहेत तुम्हाला देण्यापुरते. तर तेव्हा स्वामी म्हणतात अगं तुझ्या घरातली विहीर आहे की. तर त्यावेळेला ती म्हणते छे, माझी विहीर पण आटली आहे. स्वामी म्हणतात बघू तरी, म्हणून ते विहिरीत डोकावतात आणि अख्खी विहीर झऱ्याने उचंबळून येऊन पूर्ण भरते आणि ती स्वामींना ते पाणी देते. मला असं वाटतं की विहीर, जयश्रीताई साहित्यातली आहे, तिला हे नक्की माहिती आहे की मनाचं प्रतीक असतं विहीर हे. आपल्या कोणाच्याही मनात अशा पद्धतीने स्वामी आशीर्वादानं डोकावत नाहीत. याच्या मनात ते डोकावले आणि कृपेची विहीर आजही तुडुंब झाली, ज्याने अनेकांपर्यंत ही तृष्णा पोहोचतीये, ती तहान महान होते ना. त्यावेळेला मला नेहमी असं वाटतं की एक फार सुंदर वाक्य साहित्यिक म्हणाले होते की तुमची तृष्णाच तुम्हाला कृष्णापर्यंत घेऊन जाते. ही ताकद त्याला स्वामींनी दिली आणि त्यामुळेच कदाचित त्या विहिरीतला असा एक अत्यंत कृपेचा तुषार त्याच्याच नावासारखा आज आपल्याला तृष्णा देतोय, आपली भागवतोय, असं नक्की महत्वाचं वाटतं. मी तुषारदादाला विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
स्वतः आंधळी अशीच उलयतली ती.
हॅलो हॅलो, येतोय आवाज? अ, त्यालाही कळलं की आधी वेगळ्यांची भाषणं होती, त्यामुळे तो बंद पडला. पण आज माझ्या प्रेमापोटी सगळे मान्यवर कोणीच नाही आहेत असं मला वाटतं, कारण पहिल्या खुर्चीवर ज्यांची नावं आहेत ते कोणीच नाही आहेत पहिल्या खुर्चीवर. त्यामुळे आनंद काय वाटतो की माझ्यासाठी आलेला प्रत्येक व्यक्ती किती महत्वाचा आहे हे मला कळतंय. आणि ज्या वेळेला तुम्ही सगळे येता ना, तेव्हाच मला असं वाटतं की हा प्रकाशन सोहळा पूर्ण होऊ शकतो, हेच महत्वाचं आहे. आणि काय सांगू आनंद काकांबद्दल, काका जो आनंद दिलायत ना आयुष्यातला, तो खरंच हे नाही काय त्याची कल्पना करू शकत. नऊ वर्षापूर्वी खरं तर हे पुस्तक होणार होतं.
तर मला असं वाटतं की जयश्रीताई म्हणाली त्याप्रमाणे की त्याच्यातले अजून पैलू राहिले होते म्हणून ते बहुतेक आत्ता झाले, पण ते घडण्यासाठी आनंद काकांनी जो प्रवास घडवला तो खरंच कमालीचा आहे. कारण काकी गेल्यानंतर काकींवर मला खरं पुस्तक करायचं होतं आणि ते पुस्तक करण्यासाठी मी ज्योती कपेलेताईंशी बोलत बोलत असताना ज्योतिताईंनी मला सांगितलं तू आनंद काकांशी बोलून घे. आनंद काकांशी बोललो तेव्हा आनंद काकांनी सांगितलं ठरलंय ना पुस्तक करायचं, उद्या येऊन मला भेट. आणि काकांची तब्येत बरी नसताना काका ऑफिसमध्ये आले. काकांनी सांगितलं मला पुस्तक करायचं हे फायनल आहे. आणि काकांनी एवढंच सांगितलं, माझ्या बकेट लिस्टमधलं हे काम होतं आणि मला आनंद वाटतोय की हे स्वामींचे आशीर्वाद आहेत की तुमच्याकडनं आज ते पुस्तक होत आहे. आणि ह्या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला आज सुनीलजी जेव्हा इथे आले तेव्हा मला आनंद असा वाटला, कारण माझी आणि सुनीलजींची ओळख ही याकूब मेमनला फाशी देण्यासाठी जी सह्यांची मोहीम मी केली त्यावेळेला मीडियामध्ये माझी मैत्रीण आहे आदिता लेले, ती तिने मला सी एन एन I B एनला बोलवलं होतं आणि तिथे मी आणि श्रेयांस गेलो होतो. आणि त्यावेळेला आनंद काकांचं सुनीलजींचं नाव आलं आणि सुनीलजींना मी जेव्हा पहिल्यांदा भेटलो तेव्हा रात्रीची वेळ होती आणि त्याचा उल्लेख असा आहे, सुनीलजी अनेक तास माझ्याशी बोलत नव्हते, फक्त डोळ्यात डोळे घालून बघत होते, कारण बहुतेक ते माझ्या डोळ्यांमध्ये तो सगळा प्रवास शोधत होते. आणि जेव्हा त्यांनी तो प्रवास शोधला तेव्हा त्यांनी मला आशिष शेलारांकडे रेकमेंड केलं आणि मग आशिषजींनी मला मुख्यमंत्र्यांकडे नेलं. आणि तेव्हा जी फाईल जी होती की याकूब मेमनला फाशी मिळावी की नाही यावरती आपल्या समाजामध्ये दोनशे सत्तावन्न सो कॉल्ड प्रतिष्ठित लोकांनी त्याला फाशी होऊ नये म्हणून पत्र पाठवलं होतं. माझ्या लेखी आज तेही प्रतिष्ठित लोक माझ्यासाठी देशद्रोहीच आहेत आणि कायम असतील. त्यामुळे त्याच्यावरती आम्ही कुटुंबियांनी फक्त आम्हाला सरकारने काय द्यावं, माझी आई त्याच्यात बॉम्बलास्टमध्ये गेलीये म्हणून मला काय मिळावं ही माझी अजिबात अपेक्षा नव्हती. तर माझ्या आईचा देशद्रोहामध्ये हल्ला झालाय म्हणजेच आपल्या मातृभूमीवरती हल्ला झालाय हे जेव्हा आपल्या लक्षात येतं ना तेव्हाच हा लढा पूर्ण होऊ शकतो. आणि त्यात मला साथ दिली ती मिनलताईंनी. कारण सह्यांची मोहीम घेताना आज माझा मित्र यशवंत किल्लेदार यांनी जो काही माझ्या प्रवासात, तुम्ही पुस्तकात सगळं वाचाल, पण जो मला मुलाची त्यांनी साथ दिली ती अवर्णीय होती. सर्वात महत्वाची गोष्ट ह्यामध्ये अशी होती की सुनीलजींनी तो पुढाकार घेतला नसता, मला पुढे नेलंच नसतं तर मला असं वाटतं ते सगळं अर्धवट राहिलं असतं. आणि त्यावेळेला सह्यांची मोहीम करताना मिनलताई मला आठवतंय ब्याण्णव वर्षाचे आजोबा आले होते नातीबरोबर, त्यांनी सही केली आणि त्यांनी विचारलं, अरे अनेक लोक अशा सह्या घेतात रे पण पुढे काहीच घडत नाही, तू काय करणार? म्हणलं ते राष्ट्रपतींकडे गेले, मी राज्यपालांकडे जाईन. आणि मिनलताई मला विचारतायत, अरे रात्रीचे साडेनऊ वाजलेत, आपण अपॉइंटमेंट घेतलेली नाही, कशा गोष्टी घडतील? तर पुन्हा एकदा आईचे आशीर्वाद होतेच. माझे मामा पुण्याचे, आईचे मानलेले भाऊ, वैद्य मामा, त्यांच्या ओळखीने, कारण ते पी डब्ल्यू डी मध्ये होते आणि त्यांच्या ओळखीने आम्ही जेव्हा राज्यपालांकडे गेलो तेव्हा विद्यासागर राव राज्यपाल होते. मला नमूद करा असं वाटतंय की आज उल्लेस उल्हास मुणगेकर जी इथे आहेत, दोन राज्यपालांच्या बाबतीतली तफावत मी अनुभवली होती. ज्या वेळेला संजय दत्त सारख्या देशद्रोह्याला सजा पूर्ण व्हावी मिळावी म्हणून मी लढा केला होता, त्याही वेळेला त्याला सजा पूर्ण होऊ नये म्हणून अनेक जण हट्टास करत होते आणि मी त्याला सजा पूर्ण मिळालीच पाहिजे म्हणून जेव्हा हट्टास केला होता त्यावेळेला पी सी अलेक्झांडर हे राज्यपाल होते. त्यांनी मला अपॉइंटमेंट वेळेवर घेतली नाही म्हणून भेट दिली नव्हती, पण त्याच वेळेला शबाना आझमी या संजय दत्तला कमी सजा व्हावी म्हणून विदाऊट अपॉइंटमेंट आतमध्ये गेली होती. हा किस्सा. आणि सर्वात महत्वाचा किस्सा, जेव्हा उल्हास मुणगेकरांजीकडे मी गेलो आणि मला जेव्हा कळलं की मला विद्यासागर रावनी अपॉइंटमेंट नसताना देखील आत बोलवलं, त्यावेळेला फक्त दोन मिनिटात आम्हाला आत परमिशन होती आणि ते लेटर हँडओव्हर करायचं होतं. आम्ही आत गेलो, माझ्याबरोबर श्रेयांस आणि मिनलताई होत्या, आणि जेव्हा आत गेलो तेव्हा गंमत अशी होती की त्यांनी त्यांच्या दरबाराला सांगितलं की चहा आणा, आणि मला आनंद काय वाटला की चहा आणा म्हटल्यावरती किमान पंधरा मिनिटं मिळाली. दोन मिनिटाचे पंधरा मिनिटं झाले, त्यांनी मला त्यांच्या बाजूला बोलवलं, कोणताही प्रोटोकॉल न फॉलो करता त्यांनी त्यांच्या बाजूला बोलवलं, माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि त्यांनी सांगितलं, अभी मुझे बताओ तिराण्णव बॉम्ब ब्लास्ट में आपने क्या खोया है. हे जेव्हा मी त्यांना त्या दहा मिनिटात सांगितलं तेव्हा त्यांच्या समोरची ती लाल फाईल होती आणि ती लाल फाईल फक्त त्यांनी मला दाखवली आणि सांगितलं, तुम्हाला न्याय जरूर मिळणार. ही तफावत जी होती ती फक्त आणि फक्त मला असं वाटतं देशावरती प्रेम करणाऱ्या त्या व्यक्तींमध्ये, त्या नसांमध्ये भरलेली असावी. ते रक्त उसळलेलं असतं, ते फक्त देशद्रोहाबद्दलचं नाही, कारण देशद्रोही करून जातात देशद्रोह तरी देखील सजा झाल्यानंतर आपण त्यांना काय म्हणतो, नाही he is a celebrity, no boss, तो आमच्यासाठी आजही देशद्रोहीच आहे. त्याच्यामुळे हा सगळा प्रवास ह्याच्यामध्ये आहेच. पण महत्वाची गोष्ट अशी होती की माझं कुटुंब, आज देशमुख कुटुंब, म्हात्रे कुटुंब, माझ्या मावशा, माझा मामा, अतुल मामा आहे, या सगळ्यांनी जी मला साथ दिली ती खूप मोलाची साथ दिली. कारण मी नेहमी म्हणतो माझ्या वडिलांबद्दल अनेक माझे भेदभाव होते, पण शेवटी माझे ते वडील आहेत. डॅडी मी त्यांना म्हणायचो. लहानपणापासून आजपर्यंत एकदाही असं झालं नाही की मला त्यांची आठवण येत नाही. पण ते असे का वागले, त्यांनी असं का करायला त्यांची इच्छा झाली, तर त्यांच्यावरती आलेले त्या त्या वेळेची संकट होती आणि म्हणून त्यांना मला वाटतं ते करत गेले. आणि मला असं वाटतं की ह्या सगळ्या प्रवासामध्ये ते आमच्या बरोबरच होते. शेवटी असं झालं होतं की जेव्हा मी टीव्हीवर दिसायचो आणि त्यांना बरं नसायचं तेव्हा ते आनंदाने माझा मुलगा टीव्हीवरती आहे म्हणून तो टीव्हीवरती शो बघायचे, पण आम्ही दोघं एकत्र कधीच टीव्हीवरती माझा शो बघू शकलो नाही. हे दुःख आजही कायम मला कायम राहिलं.
त्यामुळे आज सेलिब्रिटी स्टेटस मिळालं, पण मी काय काय गमावलं हे मी तुम्हाला काय सांगू शकणार. कारण प्रत्येक यशस्वी माणसाच्या पाठी ती स्टोरी असते, तो संघर्ष असतोच असतो. आणि दिसताना आमचं हास्य तुम्हा-, तुम्हाला दिसतं, कारण आम्हाला स्क्रीनवरती तुमच्यासमोर ह-, न हसून कसं चालेल. आज बोलतानाही तुम्ही ऑटोमॅटिकली बघाल ते हास्य माझ्या येणारच कसंही करून, कारण ती आता सवय झालेली असते. अश्रू जेव्हा गोठतात ना तेव्हा माझं म्हणणं आहे की ते गोठलेलेच चांगले, पण माझे गोठले म्हणून मला झालेला त्रास हा मी माझ्या भाषणातनं, माझ्या बोलण्यातनं तुमच्या पुढे मांडतो. कारण ऑटोमॅटिकली मी बोलताना जेव्हा तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात ना तेव्हा तुम्ही मोकळे होता, हा मला आनंद मिळतो. आणि हाच आनंद देण्यासाठीचा माझा हट्टास होता की ह्या पुस-, ह्या सगळ्या प्रवासाचा पुस्तकाच्या रूपांतरामध्ये आलंच पाहिजे, कारण मला अनेकांना त्या सगळ्या दुःखांमधनं बाहेर काढायचंय. हे माध्यम आहे, पुस्तक हे माध्यम आहे, आणि ह्या माध्यमातनं बाहेर काढताना मला पुन्हा एकदा सांगायचंय की आज चार दिवस रोज सकाळ दुपार संध्याकाळ कुठेही गेलो तरी मला अश्रू येतात किंवा मी वेगळ्या झोनमध्ये जातो, कारण काकी हव्या होत्या. म्हणजे काकी नाहीत ह्या फिलिंगलाच मी, अ, सहन करू शकत नाही. पण ते आहेत, अ, तुमच्या सगळ्यांमध्ये आहेत, सगळ्यांमध्ये. अ, हिंदुजामध्ये डायलिसिसला नेत होतो मी आणि योगेश काकींना, त्यावेळेला आमचा डायलिसिसचा ग्रुप झाला. आज पाटील काकी आल्यात, समोर दिसल्या मला, त्यांच्यामध्ये काकी आहेत. प्रत्येकाच्या तुमच्या उपस्थित व्यक्तींमध्ये काकी आहेत आणि काकी आहेत म्हणून मी आज बोलू शकलो, मी आज हा प्रवास मांडू शकलो. कारण ती नाही ना तर मी काहीच नाही, काहीच नाही. योगेश बहुधा आत्ता हॉलमध्ये नसेल, मला माहिती आहे. तो काय सांगू, म्हणजे कणा आहे माझ्या आयुष्यातला. मित्र कसा असावा, मैत्री कशी असावी. आपण सगळेजण फ्रेंडशिप डे साजरा करतो, बंद करा फ्रेंडशिप डे साजरा करणं. मैत्रीचा उल्लेख करा आणि मैत्री काय असली पाहिजे ना त्याची उदाहरणं द्या, तेव्हा मैत्रीचा खरा अर्थ कळेल. आणि जेव्हा मैत्री काय घडवू शकते हे जेव्हा तुम्हाला कळेल ना तेव्हाच मला असं वाटतं की तुम्ही तो दिवस साजरा करा. ह्या सगळ्यामध्ये कोरोनाच्या काळामध्ये मला आजही आठवतं की करोनाच्या काळामध्ये करोना झालेल्या व्यक्तींना मी जे काम केलं त्याच्यामध्ये मी अनुभवलं, कारण राष्ट्रीय स्वयंसेवकच्या माध्यमातून भूषण मर्देजींनी जेव्हा मला त्यांच्या पॅनलवर घेतलं सर, तेव्हा अनेकांपर्यंत मी पोचलो. आणि दुःख एकच होतं, अनेक वयस्कर जे होते साठी नंतरचे, ते एकटे होते, त्यांची मुलं फॉरेनला असायची आणि ते एवढंच सांगायचे, आम्हाला बाकी काही नकोय, दोन शब्द तुमच्याशी बोलायचे. माझं एकच काम होतं, मला ऐकायला खूप आवडतं, कारण आयुष्यात मी जे संघर्ष केलेत ते आपण कोणाला तरी सांगतो ना, आणि जेव्हा एखादी समोरची व्यक्ती ऐकते तेव्हा आपला तो संघर्ष ना कमी होतो आणि मला असं वाटतं आपल्याला आनंद मिळतो. तो आनंद मी अनुभवला होता म्हणून मी त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न केला, बाकी मी काही केलं नाही. जे काही आहे ते करोनाच्या काळात अनेकांनी प्रत्येकाने काम केलं, त्यामुळे माझं काम असं काहीच नव्हतं. पण द्वारकानाथ संझगिरींनी जेव्हा माझ्यावरती लेख लिहिला आणि तो जगप्रसिद्ध झाला, त्याच्यात त्यांनी दोनच मुद्दे मांडले आणि ते मुद्दे असे होते की करोना होऊनही अख्ख्या मुंबईमध्ये, भारतामध्ये कुठेही हॉस्पिटल नाही हे कळल्यावरती योगेश आणि माझा मित्र रोहित, आज रोहित आहे इकडे, दोघांनी मला गाडीमध्ये नेलं आणि गाडीमध्ये नेल्यावरती योगेशने मला घरी नेलं करोना पॉझिटिव्ह असताना. त्यांनी विचार केला असता की ह्याला रस्त्यावर सोडून देऊया, पण नाही, त्यांनी मला घरी नेलं. घरी नेल्यावरती काकींना माहिती होतं, काकींची तब्येत बरी नव्हती, त्यांचा वॉल लीक होता, तरी सुद्धा काकींनी मला चार तास त्यांच्या मांडीवरती डोकं ठेवून तुषार तुला काही होणार नाही ही भावना त्यांच्यात होती. ह्या भावनेनी जे मला काकींचं प्रेम मिळालं, की फक्त माझी आई जे देऊ शकली नाही ना प्रेम, ते काकींच्या रूपात मला मिळालं. त्यामुळे ह्या सगळ्या प्रवासात एक उल्लेख आहे, तो माझ्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. पण मला असं वाटतं आज वडिलांनी दुसरं लग्न केल्यानंतर त्या बाईला मी कधीही चुकीचं म्हणणार नाही, कारण तिच्या मुलीसाठी ती कायम यशस्वी ठरली. माझे आणि तिचे मतभेद होते, त्यामुळे माझे आणि तिचे मतभेद जरी असले तरी ती चुकीची ठरली नाही. तिच्या हातालाही जी चव आहे त्याचा उल्लेख मी आजही करतो. त्यामुळे मी तिच्या चुका काढण्यापेक्षा तिच्यातले पॉझिटिव्ह जे गुण आहेत ते मी नेहमी नमूद केले. पण अनेकांना वाटलं की मी फक्त तिच्याबद्दल चुकीचंच बोलतोय. तुषारला ओळखणं खूप कठीण होतं, कारण तुषार लहानपणीच खूप मॅच्युअर्ड झाला होता, त्याचा त्रास मलाही भोगायला लागला. आणि कधीही मला असं वाटतं की तुमच्या लहान मुलांना मॅच्युअर्ड बनवू नका, त्यांना त्यांचं लहानपण जगू दे, कारण लहान वयात मॅच्युअर्ड होणं खूप धोकादायक आहे. या सगळ्याचा उल्लेख या पुस्तकात आहे. तुम्ही प्रत्येकाने जे काही माझ्यासाठी केलंय, प्रत्येकाने त्या प्रत्येकाचा उल्लेख इथे आहे. माझ्यासाठी माइलस्टोन ठरला तो साम टीव्हीचा माझा सुगरण कार्यक्रम. मला जर तो मिळाला नसता तर मी तुमच्यासमोर येऊ शकलो नसतो. धनश्री आणि योगिनी दोघी इथे आहेत, माझ्या को अँकर्स.
स्वप्नील आलाय की नाही माहिती नाही, पण ह्या सगळ्यामध्ये मी त्याच्यामुळे तुमच्या घराघरात पोचलो. उत्तराताईंनी मला महाराष्ट्रभर फिरवलं आणि उत्तराताईंच्या मिती क्रिएशनमुळे मी पाककला स्पर्धेचा मुख्य परीक्षक म्हणून नावारूपाला आलो. त्यामुळे उत्तराताई thanks. ह्या सगळ्यांचे उल्लेख आहेत. आणि जेव्हा मी खचलो, मी हरलो, मी सगळं झालो, तेव्हा मी आणि योगेशनी आमचा शून्य झाला होता बिझनेस, पुन्हा पुन्हा शून्यावरती येत होता. आणि त्या सगळ्यामध्ये आता मुंबईमधनं व्यवसाय बंद करायचा, घरदार विकायचं, सगळं विकायचं आणि कुठेतरी लांब निघून जायचं, अशी जेव्हा वेळ आली त्यावेळा अहो लोक सगळीच मदत करतात, पण त्याला एक स्वार्थ असतो. माझ्या दोन बहिणी ज्यांनी निस्वार्थ प्रेम केलं आणि ज्यांनी मला आजही मोलाची साथ दिली, ती म्हणजे माझी शोभाताई, शोभा जगताप आणि माझी मनीषाताई. कसे विसरू त्यांचे आभार? आभार मानूच शकत नाहीत, कारण त्या माझ्या आहेत. काय त्यांनी माझ्यासाठी केलं ह्याचा उल्लेखही होऊ शकत नाही, असं त्यांनी माझ्यासाठी आयुष्यात केलंय. कारण पुन्हा उभं करणं हे सोपं नसतं. योगेशनी प्रत्येक बिझनेस उभा केला. माझं बिझनेसमधलं कॉन्ट्रीब्युशन शून्य आहे, मी फक्त पी आर मध्ये छान आहे, बाकी जो काही बिझनेस आहे तो तो करतो, मी करत नाही. त्यामुळे Yogesh is a proper businessman, जिथे प्रत्येक परिस्थितीला सामोरं जाऊन मी बिझनेस बंद करणार नाही तर पुन्हा पुन्हा बिझनेस चालू ठेवून मी तो एका लेवलला नेईन हे सांगणारा बिझनेसमॅन म्हणजे योगेश. आणि त्यांनी कोरोनाच्या काळात बघितलं होतं आणि आमची दोघांची इच्छा होती, माझ्या आईची इच्छा होती की मेडिकल क्षेत्रात काहीतरी करावं. आणि योगेशनी मेडिकल स्टोअर जेव्हा चालू करायचं ठरवलं तेव्हा योगेशचा आत्ते, योगेशची आत्ते बहीण सीमा इथे आली आहे आली आहे आणि तिचा नवरा अमोल, ते वसईला त्यांचं मेडिकल स्टोअर आहे. मी त्यांच्याकडे जायचो आणि त्यांच्याकडे ते सगळं शिकून जेव्हा इथे आलो त्यावेळेला त्या काउंटरवरती मी काम करत असताना अर्चनाताई येत. अर्चना आर्तेंना तुम्ही सगळेच ओळखता, तुम्ही अर्चना आर्ते शेफ म्हणून जर टाकलं तर सगळेच ओळखाल. तर अर्चनाताईंनी मला त्या काउंटरवर बघितलं आणि सांगितलं, तू तू इथे काय करतोयस, you are a celebrity chef. आणि पुन्हा एकदा मला त्यांच्यामुळे, त्यांच्या रेकमेंडेशनमुळे रुचकर मेजवानी मिळाली आणि असा प्रवास माझा कायम शेफ म्हणून चालू राहिला. कुठेही कोणत्याही गोष्टींमध्ये खंड न पडता हे जे काही प्रवासाचे प्रत्येक टप्पे मी केलेले आहेत ते फक्त आणि फक्त तुमच्या साथीमुळे. आणि राहिला प्रश्न राजकारणातला, विलासजी आहेत, खूप आनंद झाला, कारण माझा पक्षप्रवेश प्रवेश जेव्हा झाला त्यावेळेला मी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला, कारण मला देशद्रोहाला मी जो तुम्हाला कंपॅरिझन सांगितलं त्या कंपॅरिझनशी मी जोडलो गेलो आणि मला एकच जेव्हा कळलं की हाच पक्ष जिथे मी आज येऊ शकतो, मला कितीही झालं तरी ती मायेची हात, ती साथ जी दिली ते त्या पक्षाने दिली. आणि त्यावेळेला मुंबईचे अध्यक्ष आणि आजचे आपले सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारजी यांच्या उपस्थितीत आणि विलासजी त्यावेळेला होते, त्यावेळेला माझा पक्षप्रवेश झाला. अनेक वर्ष मी पदावरती होतो, पण त्या सगळ्यामध्ये साथ मिळाली ती अक्षताची. अक्षता तेंडुलकर आल्या, क्या बात है.
आली आहे, अरे क्या बात आहे अक्षताची. की कारण मी म्हंटल ना की इथे उल्लेख करायचा ना तर प्रत्येकाचा उल्लेख करावा असं वाटतो, तेवढी साथ मिळत गेली आणि ही साथ खूप महत्वाची होती. आज वर्षाताई आली आहे, वर्षाताई खूप बरं वाटलं, कारण तुला माहितीये का कोरोनाच्या काळात तू जेव्हा ते कमेंट द्यायचीस ना तेव्हा खूप महत्वाच्या त्या कमेंट्स होत्या. आणि मधाळ अशी आमची योगिता पण आली आहे, म्हणजे काय कमालच आहे. सीबसची आमची मनाली आली आहे, गुरु आलाय. हा, माझ्या कमरेचा त्रास झाला जो काही मी म्हंटल ना तो गुरु आहे इकडे, डान्स करता करताच कोसळलो आणि कमाल झाली माहितीये. पण असं अजिबात नाहीये, कारण त्याला खूप जणांनी त्रास दिला त्याच्यावरनं, असं अजिबात नाहीये. जेव्हा मूळ मला कळलं तेव्हा मूळ असं होतं, माणसाने जर आयुष्यात जास्त स्ट्रेस घेतला तर तो आपल्या पाठीच्या कण्यावर जातो. त्यामुळे स्ट्रेस जरूर घ्या, पण तो इतकाही घेऊ नका की तुमच्या जीवावरती हानी होईल. त्यामुळे तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार. पुस्तक जरूर वाचा, पुस्तकामधले प्रत्येक पैलू हे तुम्हाला खूप महत्वाचे आहेत. माझा स्वतःचा हट्टास हा आहे, माझ्यासाठी पुस्तक घेऊ नका, पुढची पिढी घडवण्यासाठी पुस्तक घ्या, ते इतरांपर्यंत पोहोचवा. तुम्ही स्वतः जेव्हा वाचाल तेव्हा तुम्हाला कळेल. त्यात माझे उल्लेख मी अनेकदा जयश्री ताईला सांगितलेले, माझे उल्लेख नाही झाले तरी चालतील, पण त्या परिस्थितींचे उल्लेख कर की ज्या परिस्थितीने मला इथपर्यंत आणलं. कारण हा सगळा प्रवास जर घडलाच नसता, तुम्हाला माहितीये स्वामींना, स्वामींचं एक वाक्य असतं, माझ्या पंथात जो येतो जोपर्यंत मी त्याला रडवत नाही, रडवल्याशिवाय तो सहन करत नाही, आणि सहन करत करत जोपर्यंत तो जिंकत नाही तोपर्यंत तो माझा भक्त नाही. स्वामींच्या रोज मठात जाऊन आपण त्यांना प्रार्थना करायची आणि स्वामींना म्हणायचं मला काहीतरी द्या, अजिबात जाऊ नका, उद्यापासून बंद करा. स्वामी अजिबात म्हणत नाहीत, भाई इथे आहेत. आज कमालीची गोष्ट आहे की भाई आज स्वतः इथे उपस्थित आहेत, कारण भाई तुम्हाला माहिती आहे की काकींचं किती प्रेम होतं आणि ते आशीर्वाद तुमचे लाभल्यामुळे आज खूप बरं वाटतंय. त्यामुळे मला प्रत्येकाचा उल्लेख करणं शक्य होत नाही, पण एवढंच सांगेन की खूप खूप धन्यवाद तुम्ही इथे आलात. पुन्हा एकदा देशमुख कुटुंबीय, म्हात्रे कुटुंबीय, माझे मामा कुलकर्णी कुटुंबीय आणि माझा सगळा मित्र परिवार, आणि पुन्हा एकदा आनंद काका, आयुष्यातला आनंद दिलात. आणि सुनीलजी तुम्ही तर कमाल केलीत, जगभर फिरतायत ते, तुम्ही पोस्ट बघू शकाल त्यांच्या. दिल्लीवरनं काल फ्लाईट पकडून ते कार्यक्रमाला वेळेवर उपस्थित राहावं म्हणून आलेत, आणि आज वेळेवरती ते इथे येणं आणि माझ्यासाठी उपस्थित राहणं हे किती भाग्याची गोष्ट आहे आणि किती कमी लोकांना ही लाभते हे तुम्हालाही माहिती असेल, पण आज सगळेजण आहेत. मंजिरीताई हाय. त्यामुळे सगळ्यांना हाय आणि सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आणि असंच प्रेम सदैव करत राहा, कारण आशीर्वादाची ताकद पैशापेक्षा किती जास्त असते हे मी बघितलंय, अनुभवलंय. आणि म्हणून मी आज पैसे खिशात नाहीत पण आशीर्वादामुळे आज तुमच्या समोर पुस्तक येऊ शकतं आणि उभा राहून बोलू शकतो हे मी जगामध्ये दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे पैसा जरूर कमवा, पैशाशिवाय काहीच नाही होऊ शकत, पण आशीर्वादांशिवाय काय मिळू शकत नाही हे आज मी तुम्हाला दाखवून दिलंय. ते आशीर्वाद कमवलेत ना तर तुम्ही सगळं जिंकू शकाल. रणखांब साहेब तुम्हाला विसरू शकत नाही आणि तुम्हाला दोन शब्द बोलायचे ते मलाही माहिती आहे. त्यामुळे धन्यवाद. जास्त वेळ घेत नाही कारण काकांची तब्येत आहे आणि आता आपण थोडासा प्रोटोकॉल चेंज करून पहिले पुस्तक प्रकाशन आणि मग मिनलताईंचं आणि देवधरजींचं भाषण जरूर ऐका, कारण तेच ऐकण्यासाठी माझेही कान आतुर आहेत. धन्यवाद.